जी एस सी एस आणि दुसऱ्या एजन्सीज असतील त्यांचा गैरवापर हा साठी केला जातो असं दिसतंय त्याचं पहिलं उदाहरण असं की काँग्रेस पक्ष त्यांचं जे बँकेचं अकाउंट आहे ते गोठवल्या बँकेचं अकाउंट त्यांचं गोठवल्याच्यामुळं त्यांची ज्यांची निवडा जे काही त्यांनी नियोजन केलं होतं ते संकटात आलं था। छपाई झाली लोकांचा प्रवास फसादाच्या संबंधीच्या वाटीच्या सुविधा या सगळ्या गोष्टी या पद्धतीनं त्यांचं खातं गोठवून त्या ठिकाणी थांबवल्या आणि एका दृष्टीनं देशातल्या महत्त्वाच्या फटसाला आज प्रचार करण्याचा साथी साधन दे ही सुद्धा उपलब्ध करून द्यायची नाही त्यांची स्वतःची ही चोकांची भूमिका या पुढे झाली नव्हती आणि त्या ठिकाणी ती झाली दुसरी गोष्ट अशी एक की राज्याचे काही प्रमुख नेते जे आहेत त्या प्रमुख नेत्यांच्यावर ईजी एजन्सीज आहेत त्यांचा वापर करून त्यांच्या कारवाई करण्याचा उद्याचा प्रयत्न केला जातो त्याचं पहिलं उदाहरण झारखंडचे मुख्यमंत्री ते आदिवासी आहेत हे आदिवासींचं राज्य आहे आणि आदिवासीनच्या राज्यात अतिशय ज्यांचा फरभाव आहे अशा व्यक्तीला काही त्यांचा आवड करून चौकशी जाऊन त्यांना तुरुंगात मुख्य अंतरांना तुरुंगात टाकल्याचं सांगून घेत तो झाला आणि आता अरविंद केजरीवाल यांना काही दिवस आम्हाला वाचायचंच होतं त्यांच्यावर काहीतरी कारवाई केली जाईल त्यांना आतापर्यंत सात आठ सर्व स्थाली आणि काय त्यांना अटक केली अटक कशासाठी केली तर मध्य धरून प्रत्येक राज्यामध्ये मद्य धरलं असतं आणि त्यांनी त्याची फॉलिसी तयार केली ती फॉलिसी तयार करण्याचा अधिकार हा मंत्रिमंडळाचा असतो कुठल्याही गोष्टी असा शेवटी मंत्रिमंडळामध्ये काय मंत्रिमंडळामध्ये त्या राज्याच्या वेगवेगळ्या प्रश्नाची धोरण ठरवण्यामध्ये अधिकृत यंत्रणा आणि त्या मंत्रिमंडळाने श्री फौल श्री ठरवली त्या फॉलिश्रीमध्ये थांबव काही चुकलं असेल ते आणखी काय असेल तर लोकांच्या समोर जावडणुकीचा प्रश्न उपस्थित करा काही गेलं असेल तर कोर्टामध्ये जावा पण असं न करता तिथल्या एक दोन मंत्र्यांना फुली अटक केली तिसऱ्या एका लोक राज्यसभेतला त्यांचा जो नेता आहे त्यांना अटक केली आणि काल ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा अटक केली म्हणजे राज्याच्या प्रमुखाला अटक करणं आणि त्यांनी धरून ठरवली त्या धोरणाच्यासाठी अटक करणं हे तोटी गैरवाज्य आहे गैर चुकीचं आहे आणि आज आपण तितवरण गेलो म्हणजे मुख्यमंत्र्यांनासुद्धा अटक करण्याच्यासाठी सत्तेचा गैरवापर करायचा ईश्वरण आज हे वादभ सरकार होते की ह्या निवडणुका फेर म्हणजे नोकऱ्या वातावरणात हवं ती जी अपेक्षा आहे त्याबद्दलची चिंतेची अवस्था आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे मला स्वतःला दिल्लीची जी माहिती आहे त्यामुळं गो एक गोष्ट आहे की केजरीवालला अटक झाली त्याचा फायदा फगार उदयसाला केजरीवालच्या शंभर टक्के जागा निवडून येते मागच्या निवडणुकीमध्ये तिथं ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आता अकरा लागल्या लक्षात नाही ऐंशी का ब्याऐंशी आमदार असतात तिथं त्याच्यात दोनच जागा फक्त भाजपच्या आल्या बाकी सगळ्या केजरीवालचे आले आता ही मागचा अशी अवस्था होती आता केजरीवाल अटक केल्याच्या नंतर त्या दोन सुद्धा येणार आहेत लोक केजरीवालच्या बाजूने करून देतील आणि ज्यांनी या सगळ्या कारवाई केल्या त्यांच्या ठळवणीत देतील एसी वारा करू मुख्य मुख्यमंत्र्यांना अटक करणं सत्तेचा गैरवापर करणं निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या प्रकारचं दहशतीचं वातावरण करणं या सगळ्या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो आणि लोकशाहीवर आलेले हे संकट आहे या देशातल्या लोकशाहीवर असता असलेल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन जे अनिवार्य झालं नाही ते अनिवाणीच्या काळामध्ये लोकांनी ज्या पद्धतीने आपली सामुदायिक शक्ती दाखवली तशी शक्ती ही या निवेदकीत सुद्धा दाखवावी आणि दाखवते हा माझा विश्वास विषय ठिकाणी सरळच आहे की देश फात दहशत निर्माण करत हे अनेक ठिकाणी आहे इथे ऐकायला जाऊ न इथं कोणाचं दुकानवरील करणाचं काय कर या सगळ्या गोष्टी या इच्छा लेवलला सुद्धा होतात त्यात आता देश फातळीच्या लेवलला करायची ही भूमिका घेतली आणि या खुली असं कधी नव्हतं हां जाहीर संघटना एकमेकाच्याबद्दल बोलतील ती काही ठरणी का करतील पण तुम्हाला लोकशाहीचा सा अधिकारच बजावून द्यायचा नाही हे कधी या फुली देशात नव्हतं आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे याचा अर्थ आपण लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे हे याच्यातनं स्वच्छ दिसतं

तर अधिक पूर्ण राहणार हंड्रेड पर्सेंट त्याची किंमत उजावी लागेल असं आहे की केजरीवाल एका सामान्य कुटुंबाचा व्यस्त सा एकदा दोनदा तीनदा मुख्यमंत्री झाले ऐंशी टक्के नाही नव्वद टक्के मतं ही त्यांना फसतात याचा अर्थ काय याचा अर्थ लोकांना त्यांचं नेतृत्व मान्य आहे आणि नेतृत्व आणि काम करणाऱ्या एका चांगल्या माणसाला तुम्ही तुरुंगामध्ये सत्ता त्याला त्याचा लोकशाहीचा अधिकार गाजून देत नाही हे लोकांना आवडत नाही भ्रष्टाचाराचं एक मोठं आंदोलन केजरीवाल यांनी स्वतः उभं केलं होतं आणि मात्र त्यांनाच त्या भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न हा फक्त पुरता निवडणुकीपुरता हंड्रेड पर्सेंट निवडणुकीचा होता असं आहे की मोदींच्या

मनसेवर आरोप झाले नंतर कोर्टाने त्यांना सुट्टी दिली आणि त्याच्यानंतर त्यांना पुन्हा मनसी करायचं होतं पुन्हा मनसी करायला गव्हर्नरने नाही म्हणून सांगितलं पुन्हा मनसी करायचं त्यांना हा गव्हर्नरचा अधिकार नाही आहे अधिकार आहे आणि त्यांना शपथ देत नाही म्हणजे आज कोर्टाने थोडं विविध भूमिका घेतली कोर्टानं सांगितलं की शपथ द्यायला लागेल हा तुमचा अधिकार नाही पण गव्हर्नर सफल द्यायचं नाही ही भूमिका स्वतःच्या माणसाने घेऊ शकत नाही त्याला दिल्लीवर नको तर सांगितलं की असं असं तुम्ही करा आणि म्हणून घटनेनं असलेले राज्यांचे अधिकार सुद्धा पाहिजे सुद्धा नाही आणि आज केजरीवाल झालं उद्या बाकीच्या ठिकाणी सुद्धा झारखंड झालं केजरीवाल झालं ठीक थिक ठिकाणी या प्रकारचं दहशतीचं वातावरण निर्माण करणं आणि सत्ता आपल्या हातात ठेवणं हे त्याचं सूत्र आहे जागा फायदल कधी होणार कधी आणि माझा आपण म्हणणार मान्य केलेलं नाही केलं आमच्यावर इच्छितो माझी इच्छा आहे पण सगळ्यांची इच्छा असली पाहिजे कारण त्याच्यामध्ये हा निर्णय फक्त माझ्यावर होणार नाही त्याच्यामध्ये माणसी चालू का आकलून यायचं त्याच्यामध्ये सांगोळा चालू करायचं त्याच्यात हर्चण यायचं त्याच्यात मान थावायचं या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय आम्ही घेणार आमची चर्चा चालू आहे केजरीवालांना अटक केली निवडणूक कळवता केजरीवालांना अटक केली ही घटना ठीक आहे किवंत नाही लीगल सोल साहेब एका बाजूला ईडीचा कारवाई होत मात्र दुसऱ्या बाजूला भाजप इलेक्ट्रल बॉन्ड्सवर कुठेच काही भाष्य करत नाहीये सुप्रीम कोर्टाने क्लिअर इंस्ट्रक्शन्स दिले सुद्धा मात्र बारापर्यंत इलेक्ट्रल बॉन्ड्सवर काही भाष्य केलं कसं साचे व्यवस्था केलं पैसे त्यांनी लगेच सगळ्याच्या हस्ते तुम्ही त्यांच्याकडे आहे आणि या इलेक्ट्रल बॉन्ड्स आधार घेऊन त्यांनी जे काही जमा करायचे ते दावा त्यांनी केला त्याची चर्चा होणं त्यांचा हिताचं नाही म्हणून गफावसे आहे कोण कोणा कोणा सांगतंय सुशील कोण सांगतंय पण सुशील करताना सुद्धा काही ना काहीतरी कारण येऊन ते फुलं ढकलत आपल्याला पन्नास पंचावन्न वर्षाचा अनुभव आहे दोन हजार चौदा ला राज ठाकरे स्वतंत्र लढले दोन हजार एकोणीस ला महाविकास आघाडी आली आणि आता भाजप जायचं ते निर्णय घेताना आपण बघतोय किती त्यांना यश मिळेल असं वाटतं माहिती नाही हजीची किती जागा व्यवस्था आहेत एक व्यवस्था आहेत का दोन व्यवस्था आहेत आता बातमी मुंबईच्या फेरफारला दोन जागेची आहे